पिंपरी खंदारे या गावात भास्कर नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. घरी लगबग सुरू होती, कारण मुलीला पाहुणे बघायला येणार होते.
उद्या मुलगी बघायला येणार आहेत.
हं. सगळं नीट होईल ना?
या पिकातून जमेल.
हं.
तिचं लग्न थांबू देणार नाही.
मुलाला मुलगी आवडलीही. हे पाहून भास्करच्या मनात आशेचा छोटा दिवा पेटला. लग्नासाठी पैशांची व्यवस्था व्हावी म्हणून तो पुन्हा शेतात जास्त जोमानं राबू लागला.
यावेळी पीक नक्की निघल. मुलीचं लग्न अगदी धूमधडाक्यात करता येईल.
पीकही छान उभं होतं, पण अचानक आभाळ फाटल्यासारखा मुसळधार पाऊस कोसळला आणि सगळं काही वाहून गेलं. भास्करचं मन भरून आलं. तो देवासमोर हात जोडून फक्त एकच प्रार्थना केली.
हे विठ्ठला माय बापा, माझ्या मुलीचं लग्न आता कसं करणार?
मुलीच्या लग्नाच्या चिंतेनं मनामध्ये आत्महत्येचे विचार येत होते. तो आत्महत्या करण्याच्या विचारातच होता. दुसऱ्या दिवशी मात्र गावाची वेगळीच बाजू दिसली. गावकरी, नातेवाईक आणि अगदी परगावचेही लोक जमले.
भास्करा, पीक जरी गेलं तरी आपण सगळं तुझ्या पाठीशी आहोत. मुलीचं लग्न थांबणार नाही.
माणुसकीच्या त्या उबदार हातांनी भास्करचा संसार पुन्हा उभा राहिला आणि गावाच्या सहकार्यानं त्याच्या मुलीचं लग्न सुखानं पार पडलं. निसर्ग कधी रागावतो, पण माणुसकी अजूनही जिवंत आहे हे या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध केलं. म्हणून आपण सगळ्यांनी नागरिक म्हणून, सरकार म्हणून अशा आपल्या शेतकरी बांधवाच्या पाठीशी उभे राहायला पाहिजे. मोबाईलमध्ये एकदा सर्च करा. आपण रील्स बघतो आणि कुठेतरी एक शेतकरी शेवटचा निर्णय घेतो. बातम्या संपतात, पण शेतकऱ्यांची वेदना नाही.